धर्माबाद तालुक्यात गेल्या 4 दिवसांपासून मुसळधार पावसाचे तांडव सुरू आहे. त्यामुळे एकच हाहाकार उडाला असून सोयाबीन, उडीद, मूग, कापूस इत्यादी पिके खरडून गेली आहेत. अनेक शेतांना तलावाचे रूप आले असून पिकं पिवळी पडत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या आसमानी संकटामुळे शेतकरी चिंताग्रस्त झाला आहे. गोदावरी नदी दुथडी भरून वाहू लागल्याने शिरसखोड आणि दिग्रस पुलावर पाणी आले आहे. त्यामुळे पलीकडील बामणी, इळेगाव, मनूर, संगम या गावांचा संपर्क तुटला आहे. त्याचबरोबर बेल्लूर, कुंदावर्ती गोदावरी नद्यांचे पात्र देखील काठोकाठ भरून वाहत असल्याने कुंदावर्ती रस्ता बंद झाला आहे, अशी माहिती तहसीलदार यांनी दिली असून नागरिकांनी नदीपात्रात उतरू नये असे आवाहन करण्यात आले आहे. Shivshahi News प्रतिनिधी नारायण सोनटक्के, धर्माबाद.
अधिकारी साहेबांना एक विनंती आहे. धर्माबाद तालुक्यामध्ये सततच्या 2 दिवसाच्या पावसामुळे अतिवृष्टी धर्माबाद तालुका झालेला आहे. त्यात पाटोदा खुर्द येथील 200 ते 300 एकर जमीन आज पाण्याखाली बुडालेली आहे. तरी तरी त्वरित जिल्हाधिकारी साहेबांनी मंडळांना विनंती करून त्वरित पंचनाम्याचे आदेश द्यावे व पाटोदा खुर्द येथील सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये अनुदान मिळवून देण्याची कृपा करावी ही आपणास विनंती आहे. व पाटोदा खुर्द येथील आज 300 ते एकर जमीन आज पाण्याखाली बुडले आहे. अजूनही पाण्याचं चढण्याचं चालूच आहे. तरी साहेबांना एक विनंती आहे की त्वरित पंचनाम्याचे आदेश देऊन सर्व शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.